अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे शिरोली पुलाची येथे आयोजित करण्यात आलेली दुर्गा माता दौड यंदाही गावकऱ्यांच्या प्रचंड उत्साहात संपन्न झाली. घटस्थापना ते विजयादशमी या कालावधीमध्ये दररोज पहाटे साडेपाच वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीस जलाभिषेक, पुष्पहार अर्पण करून प्रेरणा मंत्र आणि ध्येय मंत्र घेऊन या दौडीची सुरुवात होत होती. राष्ट्रप्रेमाची भावना जागृत करण्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे आयोजित शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शिरोली पुलाची येथे घटस्थापना ते विजयादशमी या काळामध्ये सुरू असलेली दुर्गामाता दौड शिस्त, संस्कृती, राष्ट्रभक्ती, एकजुटीचा संगमच. या दौडीने शिरोलीकरांचे लक्ष वेधत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. घटस्थापना ते विजयादशमी या काळात दररोज पहाटे साडेपाच वाजता ग्रामपंचायतीच्या प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस जलाभिषेक करून, पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून प्रेरणा मंत्र व ध्येय मंत्र म्हणून दौडीस सुरुवात होते. ही दौड गावातील सर्वच भागातून काढली जाते. गेली पस्तीस वर्षे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यावर्षी बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात दुर्गामाता दौडचे आयोजन केले होते. संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केलेली दुर्गामाता दौड नवरात्रीच्या काळात युवकांमध्ये राष्ट्रप्रेम जागृतीसाठी दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात येते. या दौडीच्या अग्रभागी भगवा ध्वज घेतलेला युवक युवती, मानाची भवानी तलवार युवक युवतीच्या हातामध्ये असते व त्यांच्या पाठीमागे धारकरी डोक्याला भगवे फेटे व मुखातून देशभक्ती राष्ट्रभक्तीपर गीतांच्या गायनासह जय भवानी, जय शिवाजी, दुर्गा माता की जय, काली माता की जय, जय बजरंग बली अशा घोषणा देत दौडीमध्ये सहभागी होत शेकडो युवक युवती, लहान मुले, आबालवृद्ध मार्गक्रमण करीत असतात. गावातील ज्या भागांमध्ये दौडीचे आयोजन असते त्या भागांमध्ये रस्त्यांच्या दुतर्फा रांगोळी, फुलांच्या पायघड्या व जागोजागी ध्वजाचे व भवानी तलवारीचे महिलांकडून औक्षण केले जाते. दररोज गावातील प्रत्येक मंदिरासमोरून प्रत्येक भागातून देव, देश, धर्म यांची गीते म्हणत दुर्गा मातेचा जागर करत ही दौड निघते. दसऱ्याच्या दिवशी याची सांगता देशावरची व्याख्या देऊन मंदिरामध्ये प्रसाद घेऊन पूर्ण होते. या दौडीचे नियोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा अध्यक्ष हवप विठ्ठल पाटील, जिल्हा कार्यवाहक सुरेश यादव, तालुका कार्यवाहक अर्जुन चौगुले व त्यांचे सहकारी सचिन यादव, संग्राम चौगुले, संदीप जाधव, प्रसाद नलावडे, सौरभ जोशी, प्रदीप काळे, युवराज चव्हाण, नितीन चव्हाण हे करत असतात.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.